Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुळशी संबंधी सांगणार आहे. आता तुळशी संबंधी ऑलरेडी आपले दोन तीन व्हिडिओ आलेले आहे, ते जर तुम्ही बघितले नसतील तर चॅनलवर जाऊन आवर्जून ते व्हिडिओ बघा. अतिशय महत्त्वाची अशीच माहिती त्यामध्ये सांगितलेली आहे. आता तुळशीचं महत्त्व काय आहे हे त्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे, परंतु तुळशीला पाणी घातल्यानंतर आपल्यासोबत नेमकं काय घडतं या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. आता तुळशीला पाणी घातल्यानंतर, जल अर्पण केल्यानंतर आपल्याला फक्त एवढं माहीत आहे की आपल्यावर लक्ष्मीची कृपा होते, विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. ह्या दोन गोष्टी प्रत्येकाला ठाऊक आहे, पण या व्यतिरिक्त अजून तुमच्या आयुष्यात काय काय घडू लागतं हे आता आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता तुळस म्हटलं तर धार्मिकदृष्ट्या तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी मोठ्यांपासून लहान बाळांपर्यंत, लहान मुलांपर्यंत सगळ्यांना तुळशीचं महत्त्व काय आहे हे माहीत आहे. आता धार्मिकदृष्ट्याच नव्हे तर विज्ञानाच्या दृष्टीने, वैज्ञानिक दृष्ट्या किंवा मग आरोग्याच्या दृष्टीने देखील तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, हे देखील आपल्याला ठाऊक आहे. पण ही तुळस जेव्हा आपण तिला जल अर्पण करतो तेव्हा आपल्या आयुष्यात कोणते बदल घडवते यासाठी एक छोटीशी कथा सांगते. एकदा काय होतं की श्रीकृष्ण तुळशीला अगदी प्रेमाने बघत असतात, तुळशीकडे अगदी न्याहाळून बघत असतात आणि चेहऱ्यावर स्मित हास्य असतं. तेव्हा सत्यभामा येते आणि सत्यभामा म्हणजे श्रीकृष्णाची पत्नी. आता सत्यभामाला नेहमीच असं वाटायचं की श्रीकृष्णाला ही तुळस इतकी का प्रिय आहे, छोटंसं रोप तर आहे. त्यावेळेस सत्यभामा म्हणते, हे तुळशीचं रोप एवढंसं आहे पण तुम्हाला काय एवढं ते तुळस का आवडते? असं म्हटल्यानंतर श्रीकृष्ण म्हणतात, ही तुळस मला प्राणांहूनही प्रिय आहे आणि ह्या तुळशीची जी व्यक्ती पूजा करते ती व्यक्ती देखील आमची प्रिय होऊन जाते. असं म्हटल्यानंतर पुन्हा सत्यभामा विचारते की ह्या तुळशीला इतकं महत्त्व का आहे? त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणतात, थांब मी तुला कथा सांगतो. त्यावेळेस श्रीकृष्ण एका ब्राह्मणाची कथा सांगतात. एक ब्राह्मण असतो, तो त्याचा कामधंदा होता तो अगदी म्हणजे व्यवस्थित करत होता. व्यवस्थित म्हणजे पोटापानापुरता तो व्यवसाय करायचा, पण त्याची एक सवय होती की तो खूप उद्धट होता आणि त्याला त्या पैशांची किंमतच नव्हती. तो फक्त पोटापुरते पैसे कमवायचा आणि पैसे म्हणजे फक्त पोट भरण्याचं काम करतात आणि मजा मारण्यासाठी असतात हे एवढंच त्याला ठाऊक होतं. तो अगदी व्यसनाधीन झालेला होता. पैसे मिळाले की व्यसनामध्ये ते पैसे घालवायचे आणि संध्याकाळी वेशांसोबत तो असेच ते पैसे उडवून द्यायचा, अशी त्याची रोजची सवय होती. अगदी म्हणजे कमी वयापासून त्याला ही सवय लागलेली होती आणि त्याला चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टींशी काहीही घेणं देणं नव्हतं. तो फक्त मजा मारायची म्हणून तो पैसे कमवायचा, पोट भरायचा आणि हे त्याचं दिवसेंदिवस चालूच होतं. यामुळे त्याची जी त्याच्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो सगळ्यांचा अतिशय वाईट होता. आता हळूहळू काय झालं, ह्या व्यसनामुळे त्याचे सगळे पैसे संपत आले आणि त्याला नंतर कोणीही काम देत नव्हतं. अशाने त्याचं म्हणजे पोट पाण्याचा प्रश्न उभा राहिला. आता नेमकं काय करावं? आणि एक दिवस त्याला त्याच्या गावातील लोकांनी देखील गावातून काढून टाकलं. असंच फिरत फिरत तो एका नदीकाठी आला आणि त्या नदीकाठी काही साधू संत त्याला दिसले. आता त्याने लांबूनच बघितलं की हे साधू संत रोज भजन करतात आणि कोणीही त्यांना येऊन भिक्षा देऊन जातात आणि त्याचं त्यांचं पोट भरतं. आता त्याने फक्त एवढं बघितलं होतं की त्यांचं पोट आपोआप कोणीही भिक्षा देतं आणि त्यांचं पोट भरून जातं, म्हणजे काय, तर त्याला वाटायचं की कामधंदा करण्याची गरज नाही, मंदिर आहे, त्या मंदिरात कोणीही आपल्याकडे पैसे मागत नाही, राहण्याचीही सोय होऊन जाते आणि म्हणून असंच तो त्या भक्तांसोबत राहू लागला. आता ते जे साधू संत होते ते विष्णूचे भक्त होते, विष्णूंचं भजन करत होते, विष्णूंचं नाव घेत होते. तिथे भरपूर तुळशीची रोपं त्यांनी लावलेली होती. आता हा माणूस तिथे फक्त उगाच जायचं म्हणून गेलेला होता. त्याच्या मनामध्ये देवाबद्दल काहीही भाव नव्हता किंवा मग आपल्याला देवाचं काहीतरी करायचं, सेवा करायची हे देखील त्याच्या मनीध्यानी नव्हतं. त्याला फक्त वाटत होतं की आपल्याला फुकटची राहायला जागा मिळावी आणि दोन वेळेचं जेवण मिळावं, एवढीच त्याची अपेक्षा होती आणि म्हणून त्या लोकांसोबत तो राहू लागला. सुरुवातीच्या काळात त्याला ते थोडंसं जड गेलं, परंतु रोजच्या रोज त्याच्या कानावर ते भजन पडू लागलं, विष्णूचं नाव पडू लागलं आणि त्या लोकांसोबत तोही भजन करू लागला. आणि आजूबाजूला जी तुळशीची रोपं होती त्या तुळशीच्या रोपांना आता दुसरं काही काम नाही म्हणून त्या तुळशीच्या रोपांना तो पाणी घालू लागला. आता त्याला हे देखील ठाऊक नव्हतं की ह्या तुळशीला किती महत्त्व आहे किंवा ही तुळस आहे, आपण तिला पाणी घातल्याने आपल्या पदरी पुण्य पडत आहे, हे देखील त्याला ठाऊक नव्हतं. फक्त करायचं म्हणून तो करत होता. आता जेव्हा तो ह्या ठिकाणी आला तेव्हा अगदी तो तरुण होता, त्याचं वय झालेलं होतं असं काहीही नाही, त्याच्या पुढचं सगळं आयुष्य उभं होतं, परंतु तरीही त्याच्या त्या वाईट सवयीने त्याला त्याचं गाव सोडावं लागलं होतं आणि तो अशा पद्धतीने त्या साधू संतांमध्ये येऊन पोहोचलेला होता. आता एक दिवस झालं काय की रात्रीची वेळ होती, त्याला झोप लागून गेली आणि नेमकं त्या रात्रीच्या वेळेमध्ये एक साप आला आणि त्या सापाने त्याला दंश केला आणि त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. आता दुसऱ्या दिवशी हे बाकीचे साधू संत उठले आणि त्यांची नजर याच्यावर पडली. आता याचा मृत्यू झालेला आहे हे त्याच्या लक्ष हे त्या साधू संतांच्या लक्षात आलं आणि त्यांनी पटकन तुळशीचं एक पान तोडलं आणि त्याच्या मुखामध्ये ठेवलं. आता त्याचा मृत्यू झालेला होता आणि यमदूत त्याला घेऊन जायला आले होते. त्याच्यासमोर यमदूत उभे होते आणि ते यमदूत त्याला म्हणत होते, अरे तुझ्या आयुष्यामध्ये तू खूप पापं केलेली आहे, तुझ्याकडे चांगलं असं काहीही नाही आणि म्हणून तुझी जागा नरकामध्येच आहे. आता तुला आम्ही ओढत ओढत नरकामध्ये घेऊन जाणार आणि तिथे मात्र तुला प्रचंड त्रास सहन करावा लागणार, प्रचंड वेदना सहन कराव्या लागणार. आता हा हातपाय जोडू लागला की मला माफ करा, असं करा, तसं करा, पण यमदूत म्हणाले नाही, चुकांमध्ये सुधारणा करण्यासाठी तुम्हाला मनुष्य जन्म मिळतो आणि त्यामध्येही जर तुम्ही तुमच्या चुकांमध्ये सुधारणा करत नाही तर तुम्हाला नरकापलीकडे जागाच मिळणार नाही, असे ते यमदूत सांगत होते आणि त्याला ओढत ओढत घेऊन सुरुवातीला यमराजांपर्यंत घेऊन गेले. आता यमराजांपर्यंत का घेऊन गेले तर तिथे तिथे चित्रगुप्त उभा होता. आता चित्रगुप्ताकडे वही असते, त्यामध्ये सगळा आपला जो लिहिले म्हणजे पाप पुण्य सगळं काही लिहिलेलं होतं. आता त्यामध्ये या माणसाची एकही पुण्याची गोष्ट सापडली नाही, सगळी काही पापच लिहिलेली होती. आणि म्हणून त्यांनी आदेश दिला की याला नरकामध्ये घेऊन जा. आता जेव्हा हे यमदूत त्या माणसाला नरकामध्ये घेऊन जातात तेव्हा ह्या हा जो ब्राह्मण असतो त्याला उकळत्या तेलामध्ये टाकण्यात येतं. आता प्रत्येकाला जो कोणी पाप करतो त्याला ही शिक्षा दिली जाते असं त्या यमदूतांनी ह्या ब्राह्मणाला सांगितलेलं होतं. तो अगोदरच घाबरलेला असतो, पण करणार काय, इथे त्याला वाचवण्यासारखं कोणीही नव्हतं, कारण त्याच्या पापाची शिक्षा त्याला मिळत होती. आता ह्या यमदूतांनी जेव्हा त्याला त्या उकळत्या कढईमध्ये टाकलं तेव्हा मात्र ते जे गरम उकळतं तेल होतं ते आपोआप थंड होऊन गेलं. आता हे बघून त्या यमदूतांना आश्चर्य वाटलं. त्यानंतर त्या यमदूतांना आज्ञा देण्यात आली की आता याला अग्नीमध्ये फेका. आता जिथे अग्नी प्रचंड वेगाने तापत होती आणि त्या अग्नीमध्ये ह्या माणसाला फेकण्यात आलं. आता ज्या वेळेस त्याला त्या अग्नीमध्ये फेकण्यात आलं तेव्हा तो ती जी अग्नी होती ती देखील शांत होऊन गेली, परंतु त्याला काहीही झालं नाही. आता हे असं का होत आहे हा प्रश्न यमदूतांना पडला. आता यमदूतांसमोर हा प्रश्न पडल्यानंतर यमराजांपर्यंत ते त्याला पुन्हा घेऊन गेले आणि घडलेला सगळा प्रकार सांगितला. आणि तेव्हा त्याच ठिकाणी नारद मुनी आले आणि नारद मुनींनी यमराजांना सांगितलं, हो याच्या आयुष्यामध्ये भरपूर पापं झालेली आहे, परंतु त्याच्या शेवटच्या क्षणांमध्ये मात्र किंवा त्याच्या शेवटच्या वेळेमध्ये त्याने असं काही केलं ना की त्याचे सगळे पाप मिटली गेली. आता नेमकं असं काय झालं असं यमराज विचारतात. तेव्हा यमराजांना नारद मुनी सांगतात की शेवटच्या काळामध्ये याने विष्णूंचं नाम जपलं, विष्णूंचं नाम याच्या मुखावर होतं आणि तुळशी तुळशीला तो रोज जल अर्पण करत होता आणि त्यामुळे त्याची ह्या पापातून सुटका झालेली आहे आणि आता हा या नरकामध्ये नाही तर विष्णू लोकांमध्ये राहणार आहे अशी स्वतः विष्णू भगवानांची आज्ञा आहे. कारण तुळशीची याने भरपूर सेवा केलेली आहे, याच्यामुळे ती तुळस बहरलेली आहे. आणि जेव्हा याचा मृत्यू झाला तेव्हा तिथल्या लोकांनी याच्या तोंडामध्ये तुळशीच पत्र ठेवलेलं होतं आणि ज्याच्या मुखामध्ये तुळशी पत्र असतं त्याला थेट विष्णू लोकात जाण्याची परवानगी मिळते आणि म्हणून अशा पद्धतीने याची सगळी पापं संपलेली आहे आणि मग पुढे जाऊन त्याला विष्णू लोकांमध्ये पदार्पण करता येतं अशी कथा श्रीकृष्ण सत्यभामाला सांगतात. आता सत्यभामा यावर विचारते की मग इथून मागच्या पापांचं काय? त्यावर श्रीकृष्ण सांगतात, हो इथून मागच्या पापांचीही त्याला शिक्षा मिळाली. ओढत ओढत त्याला यम लोकांपर्यंत नेण्यात आलं आणि त्यानंतर नरक काय असतं हे त्याला दाखवण्यात आलं. यापूर्वी त्याचं हे मरण्याचं वय नव्हतं, कारण तो तरुण होता, त्याला भरपूर आयुष्य मिळालेलं होतं, परंतु त्याची पापं इतकी होती की त्याला अल्पायुष्य मिळालं आणि त्याचा तरुण वयातच मृत्यू झाला. म्हणजे समोर एवढं आयुष्य पडलेलं असताना त्याच्या पापांमुळे त्याचं आयुष्य कमी झालं आणि त्याचा मृत्यू झाला. परंतु तरीही त्याने शेवटच्या काळामध्ये तुळशीची सेवा केली आणि म्हणून त्याच्या सगळ्या पापांना मी मुक्त केलं. अशा पद्धतीने सत्यभामा सत्यभामाला श्रीकृष्णाने तुळशीचं महत्त्व समजावून दिलं.
त्यानंतर असंही सांगितलं की जी कोणी व्यक्ती तुळशीची रोज पूजा करेल, तुळशीला रोज जल अर्पण करेल, तिच्या सगळ्या पापांना क्षमा करण्याचं काम माझं आहे. आणि त्यानंतर सत्यभामेला देखील तुळशीचं महत्त्व समजलं. तर स्वामी भक्त हो, ही छोटीशी कथा होती. ही कथा सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. त्याचा एकमेव उद्देश असा की आपण जेव्हा जेव्हा तुळशीला जल अर्पण करतो तेव्हा तेव्हा तुळशी मातेचा आशीर्वाद तर आपल्याला मिळतच असतो, परंतु त्यासोबतच विष्णू भगवानांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. आणि जिथे विष्णू भगवान असतात तिथे लक्ष्मी मातेला यावंच लागतं. म्हणजे आपण फक्त तुळशीची पूजा करतो, परंतु तुळशीसोबत आपल्याला नारायणाचा आणि लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होत असतो. त्यामुळे तुळशीला रोज आपण जल अर्पण करायला हवं. आपल्या दारामध्ये तुळस असायला हवी. आता तुळशी संबंधी जे नियम आहेत ते देखील आपण पाळायला हवे. रोजच्या रोज तुळशीला जल अर्पण करायचं असलं तरीही रविवारच्या दिवशी मात्र कधीही तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तुळशी माता श्री विष्णूसाठी म्हणजे श्री कृष्णासाठी व्रत करत असते, निर्जला व्रत असतं आणि आपण जेव्हा तिला पाणी अर्पण करतो तेव्हा तिचं व्रत भंग होतं आणि याला कारणीभूत आपण ठरत असतो. म्हणून ही चूक आपल्याला अजिबातच करायची नाही. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि रोज तुम्ही जल अर्पण करत असाल अशी ही आशा व्यक्त करते. आता तुळशीला जल अर्पण केल्यानंतर आपल्या आजूबाजूला एक कवच तयार होत असतं. आपल्या हातून कळत न कळत ज्या चुका होतात त्याची क्षमा आपल्याला मिळत असते. हो, जाणून बुजून केलेल्या चुकांना क्षमा नाही, परंतु अजाणतेपणी जर आपल्या हातून काही चुका झाल्या असतील तर नक्कीच तुळशी मातेमुळे त्या चुकांना माफी मिळण्याचं पुण्य आपल्या पदरी पडत असतं. तर नक्कीच स्वामी भक्त हो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.